उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना नाशिक पोलिसांकडून तडीपारीची नोटीस जारी केल्यानं महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी आक्रमक झाले. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. तडीपारीची कारवाई ही राजकीय सुडापोटी केल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आला. ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई केली असल्याचं महाविकास आघाडीच्या वतीनं सांगण्यात आलं.
आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व पदाधिकारी माननीय पोलीस कमिशनर साहेब यांना भेटलो आहोत. भेटण्यामागचं कारण एकच आहे की शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सुधाकर बडगुजर यांच्यावर त्यांनी ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तडीपारीची नोटीस काढलेली आहे. खरं तर 2014पासून तर आत्तापर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही किंवा कुठले क्रिमिनल, चोरीमारी, बलात्कार अशा स्वरूपाचा कुठलाही गुन्हा नाही, तरी देखील केवळ राजकीय हेतूने त्यांच्यावर ही तडीपारी काढलेली आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की बुवा तुम्ही कारण नसताना जे काही महाविकास आघाडीचे लोक आहेत त्यांना टार्गेट करतात, त्यांना नोटिसा देतात, हे काही बरोबर नाही. त्यांनी बडगुजर संदर्भात एक सांगितलं की 2014 साली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अंबड या भागामध्ये काहीतरी बाचाबाची झाली होती आणि त्यांना 353 प्रकारचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. परंतु त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला जर वाटतं ते अंबडचे जे काही बूथ त्यांनी सांगितले की ते सिडकोचे, तर त्या ठिकाणी तुम्ही ठीक आहे त्यांना पत्र द्या का त्या भागात तुम्ही जाऊ नका. परंतु निवडणुकीचे आता या निवडणुकीचे प्रमुख ते आहे, आमच्या पक्षाचे प्रमुख ते आहे आणि हेतू पुरस्कार त्यांना निवडणुकीपासून लांब करणं, निवडणूक डिस्टर्ब करणं, कारण ती कुठल्याही परिस्थितीत उमेदवार त्यांचा हरतो यांच्या लक्षात आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फंडे ते वापरत आहे. आणि म्हणून आम्ही हे कमिशनर साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची खोटी कारवाई करू नये.
काल मुख्यमंत्री यांचा दौरा नाशिकमध्ये झाला आणि आज कारवाई होती, काय वाटतं?
त्या ते राजकीय स्वरूपात त्यांनीच दिलं म्हणूनच ती कारवाई केलेली आहे. आणि म्हणून म्हणतो केवळ राजकीय दडपण आणून जर अशा स्वरूपाच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही निवडणुकीपासून लांब ठेवणार आहे तर या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काय तुम्ही निवेदन दिलं आहे त्यानंतर CP साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
police आयुक्तांनी काय आश्वासन दिले?
त्यांनी सांगितलं मी बघून घेतोय, बघतोय सर्व आणि याच्यातून काय करतील बघतोय, एवढंच सांगितलं.
त्यामुळे ही कारवाई थांबवावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली.
सकाळी 11 वाजेला देखील सुधाकर बडगुजर यांनी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांची भेट घेतली होती. राजकीय सुडापोटी माझ्यावर कारवाई केली जात असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गजानन शेलार, माजी आमदार नितीन भोसले, माजी आमदार वसंत गीते, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे, भैया मनियार, ऋषी वर्मा, बाळू कोकणे आदी महाविकास आघाडीतील पदाधिकारी उपस्थित होते. AMN भारतसाठी संदेश केदारी, नाशिक.